गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
भाजपकडून आज लोकसभा उमेदवारांची दुसरी यादी जाहीर करण्यात आली असून यात माढा मतदारसंघातून विद्यमान खासदार Ranjitsinh Nimbalkar यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपच्या उमेदवारीसाठी खासदार निंबाळकर आणि धैर्यशील मोहिते पाटील यांच्यात मोठी रस्सीखेच दिसून आली होती. माळशिरस तालुक्यातून मागील निवडणुकीत लाखाचे लीड देण्यात आल्याने यावेळी उमेदवारी आपणास मिळावी असा आग्रह मोहिते पाटील यांनी पक्षाकडे धरला होता. तर दुसरीकडे भाजपचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी फलटण येथे विकास कामांच्या उद्घाटन सोहळ्यात खासदार Ranjitsinh Nimbalkar यांच्या उमेदवारीचे संकेत दिले होते. भाजपकडून अखेर आज उमेदवारी जाहीर झाली असून आता मोहिते पाटील नेमकी काय भूमिका घेणार याकडे मतदारसंघाचे लक्ष लागून आहे. दुसरीकडे महायुतीचा घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे फलटण तालुक्याचे नेते आमदार Ramraje Nimbalkar यांनी खासदार निंबाळकर यांच्या उमेदवारीस जोरदार विरोध केला होता. पुन्हा Ranjitsinh Nimbalkar यांना उमेदवारी दिल्यास मताधिक्याची जबाबदारी आपण घेणार नाही असे पक्षाच्या वरिष्ठांना सांगितले आहे. त्यामुळे खासदार Ranjitsinh Nimbalkar यांना महायुतीकडून उमेदवारी जाहीर झाली असली तरी त्यांच्या वाटेत यंदा अडथळेही मोठे असणार आहेत असेच म्हणावे लागेल. आज भाजपकडून पुन्हा उमेदवारी जाहीर झाल्याचे समजताच खासदार Ranjitsinh Nimbalkar यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी व भाजपच्या सर्व वरिष्ठ नेत्यांचे आभार मानले असून यावेळी आमदार जयकुमार गोरे व समर्थकांनी जल्लोष करीत आनंद व्यक्त केला.
पक्षाने पुन्हा एकदा माझ्यावर विश्वास ठेवला, त्याबद्दल मी देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचे खूप खूप ऋणी आहे आणि त्यांचे खूप आभार मानतो. याचबरोबर पक्षाचे अध्यक्ष आदरणीय JP Nadda साहेबांचे खूप आभार मानतो. अमितभाई शहा यांचे खूप आभार मानतो, आमचे गृहमंत्री, आमचे नेते. याचबरोबर Maharashtra चे आणि माझे नेते आणि जयाभाऊचे नेते आदरणीय देवेंद्रजी आणि जयाभाऊ या दोघांचे आभार सोडले, माझे प्रदेशाध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब, आदरणीय चंद्रकांत दादा, या सर्वांचा मी आभार मानतो. जयभाऊचा आणि देवेंद्रजींचे आभार मी मानणार नाही, कारण मला ऋणातनं मुक्त नाही व्हायचं. त्यामुळे दोघांचे फक्त आभार सोडून बाकी सगळ्यांचे आभार.